महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार आज नागपूरमध्ये पार पडला. एकूण एकोणचाळीस आमदार आज मंत्रिपदाची शपथ घेतली. यावेळी राज्यपालांनी नवनिर्वाचित मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. यावेळी महायुतीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार हसन मुश्रीफ यांनी अल्लांना साक्ष धरून शपथ घेतली आहे, तर भाजपचे मंगल प्रभात लोढा यांनी संस्कृतमधून शपथ घेतली आहे. महायुतीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार हसन मुश्रीफ यांनी अल्ला साक्ष शपथ घेतली आहे. हसन मुश्रीफ यांनी कागल विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती आणि त्यांनी भाजपचे पूर्वाश्रमीचे नेते शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते समरजित घाटगे यांचा पराभव केला होता. जवळपास बारा हजार मताधिक्याने मुश्रीफांनी घाटगेंचा घाटगेंना पराभवाची धूळ चारली होती. भाजपचे मंगल प्रभात लोढा यांनी संस्कृतमध्ये शपथ घेतली. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
श्री हसन सकीना मियालाल मुश्रीफ.
मैं
मी हसन सकीनाबी मियालाल मुश्रीफ अल्ला साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून.